जरांगे साहेबांच्या रॅलीच्या, शांतता रॅलीच्या निमित्ताने आज या ठिकाणी जवळजवळ 80% कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे मग बाउन्सर असतील, स्वयंसेवक असतील, खाद्याची फ्रूट पाकिट असतील, पाण्याच्या बाटल्या असतील, या सर्व गोष्टीची तयारी या ठिकाणी पूर्ण होत आलेली आहे. ग्रामीणमधून येणाऱ्या लोकांसाठी ही सगळी व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि उद्या जास्तीत जास्त लोक ग्रामीण भागातून येणार आहेत. आम्ही मराठा क्रांतीच्या वतीनं अनेक ग्रामीण भागामध्ये, अनेक खेड्यामध्ये जाऊन लोकांना विनंती केली आणि लोक स्वस्फूर्तीने ह्या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. ज्या त्या गोष्टीची पूर्तता केली त्या त्या ठिकाणी डिजिटल लावून लोकांना, वाहनांना गैरसोय होऊ नये या संदर्भातल्या सगळ्या नियोजनाची बैठक पूर्ण झालेली आहे.